Yashaswi उद्योजकच्या या भागात आपलं मनःपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. गोलगप्पा, पुचका, गुपचूप, पाणी के बताशे. Yes, you are absolutely right. अहो, ही तर आपली चटपटीत पाणीपुरी. कुठल्याही राज्यात तिला काहीही म्हणत असलं तरी तिचं नाव काढताच लोकांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. काय म्हणताय, पावसाळा सुरू आहे? अहो, आता काळजीच नको. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत नाशिकची आयुर्वेदिक झोमलास्टिक पाणीपुरी. कितीही पाणीपुरी खा, तुम्हाला कोणीही अडवणार नाही.
पाणीपुरी हा व्यवसाय मी गेल्या नऊ वर्षापूर्वी सुरू केला. व कस्टमरला मला काही खूप चांगलं द्यायचं आहे, तर मला खायची आवड असल्यामुळे मी कस्टमरांना किती चांगलं देऊ शकतो या प्रकारे मी प्रयत्न केले की आयुर्वेदिक प्रोडक्ट काय वापरू शकतो. ते आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरून मी बेचाळीस कंटेंटनी बनलेलं एक आयुर्वेदिक पाणी बनवलं, जे मी कस्टमरांना एक वर्षभर खाऊ घातलं. त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला होता. मला तो रिस्पॉन्स बघूनच मी आयुर्वेदिक पाणीपुरी चालू केली आणि आज मोठ्या प्रमाणात चालू आहे व्यवस्था.
पाणीपुरीमध्ये असणारा पुदिना, कोथिंबीर, काळं मीठ, जिरे हे आरोग्यासाठी चांगले तर असतातच, पण त्याच पाणीपुरीमध्ये जर आयुर्वेदातील बेचाळीस घटक असतील तर ती पाणीपुरी केवळ स्पेशलच नसते, तर आरोग्यासाठीही उत्तम असते.
त्याच्यामध्ये त्या बेचाळीस कंटेंटमध्ये तुळस, आवळा, लिंबू, हळदा, हिंग, कलोंजी, पिंपळी असे बेचाळीस प्रकारचे हर्ब्स आहेत ते जे मी वापरतो आणि ते वापरून एक विशिष्ट प्रकारच्या पाण्याची चव येते, निर्माण होते आणि ती चव एकदा कस्टमरांनी खाल्ल्यानंतर कस्टमरला खूप मोठ्या प्रमाणात ती गोष्ट आवडते. आरोग्यासाठी तर तसे दोनशे बावीस फायदे मी माझ्या शॉपमध्ये बॅनर बनवून लिहून ठेवलेले आहे, तेव्हा आरोग्यासाठी खूप चांगले आहे. कसं आपण पाणीपुरीचा बिझनेस करतोय आणि आयुर्वेदिक करतोय तर आपण सल्ले नाही देऊ शकत डॉक्टर सारखे, तेव्हा याचे असंख्य फायदे ते कस्टमरांना फायदे होतात. कस्टमर मला येऊन सांगतात की बाबा माझं डोकं दुखत होतं, तुमची पाणीपुरी खाल्ली, मला रिलीफ वाटलंय, मला गॅस झाला होता खूप जास्त प्रमाणामध्ये, खूप ऍसिडिटी झाली होती, मी तुमची पाणीपुरी खाल्ली, आम्हाला आवडली. तसे मी दोनशे बावीस फायदे लिहिलेलेच आहे माझ्या इथे. बऱ्याच जणांना त्याचे खूप फायदे होतात. मी डॉक्टर नसल्यामुळे मी तसं काही सांगू शकत नाही. नवीन व्यवसाय करणाऱ्यांना माझा एवढाच सल्ला आहे का मराठी माणसांनी कमीत कमी या बिझनेसमध्ये स्वतः यावे, कारण की हा बिझनेस छोटा नाही आहे पाणीपुरीचा. आमचं करा असं आमचं म्हणणं नाहीये, फक्त बिझनेस करा, स्वतःचा बिझनेस करा, कारण की स्वतःच्या बिझनेसमध्ये खूप काही आहे. आता मी जे काय आयुर्वेदिक करतोय अशा असंख्य फ्रँचायझीज लोकांनी माझ्याकडनं घेतल्या,
काठोकाठ भरलेली आयुर्वेदिक पाणीपुरी तोंडात घातल्या घातल्या खवय्यांना आत्मिक सुख तर देतेच, पण जर ती झोंबलीच नाही तर ती कसली आयुर्वेदिक झोंबलास्टिक पाणीपुरी. अशी ही हटके आयुर्वेदिक झोंबलास्टिक पाणीपुरी एक नावाजलेला ब्रँड झालाय. आजच्या यशस्वी उद्योजकमधील चटकदार आयुर्वेदिक पाणीपुरीची ही यशोगाथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. पुन्हा भेटूया एका नवीन सक्सेस स्टोरीसह.